दुधनी रेल्वे स्थानकावर रेल्वेचे जनरल मॅनेजर नंदकुमार दोहरे यांनी भेट देऊन रेल्वे स्टेशनची आणि ब्रिजची पाहणी केली. रेल्वे स्थानकावरील विविध सुविधा आणि दुरुस्तीबद्दल संबंधितांना सूचना दिल्या. यावेळी दुधनी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. दुधनी विविध संघटना तथा काँग्रेसचे उदय मेत्रे, भाजपाचे महेश पाटील, रिपाईचे सैदप्पा झळकी यांनी जीएम यांना विविध गाड्या थांबवण्याविषयी निवेदन दिले. जर मागण्यांची पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी परमशेट्टी प्रशालेचे मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, गुरुशांत हपशी, मल्लीनाथ कोटनूर, सिद्धाराम टक्कळकी, लक्ष्मीपुत्र हपसी, संदीप कोटनूर, सिद्धाराम नुल्ला, लक्ष्मीपुत्र गद्दी, इराय्या स्वामी, आदित्य खंडाळ, रामलिंग मंजुळकर, विश्वनाथ मेत्रे, संजय मेत्रे, चंद्रकांत सोंडे, गोरखनाथ दोडमणी, सुनील अडवीतोट, नागेश परमगोळ व प्रवासी संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दुधनी येथे जनरल मॅनेजर नंदकुमारजी दोहरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तर त्या ठिकाणी दुधनीकरांचा काय समस्या आहे, तर काही लोक या ठिकाणी आहेत, तर त्यांच्याशी संपर्क साधून आपण विचारूया. सर, या ठिकाणी जीएम साहेब आलेले आहेत, तर दुधनीकराकडून काय अपेक्षा आहे आणि काय निवेदन दिले तुम्ही?
हा बघा, आम्ही दुधनीच्या वतीने आम्ही नागरिक आणि दुधनीचे नागरिक म्हणजे शाळेतली मुलं आणि वृद्ध माणसं आणि पेशंट म्हणा, या सगळ्या नागरिकांना आम्ही इथं दुधनी स्टेशनमध्ये येऊन जनरल मॅनेजरना भेटून एक निवेदन असं दिलेलं आहे की सर्वप्रथम जे दुधनीचे आजूबाजूचे दुधनी स्टेशन मोठं स्टेशन आहे. आजूबाजूचे 20-20 खेळाडू लोक इकडे येतात आणि सोलापूर, गुलबर्गा लोक जातात शिक्षणासाठी, मेडिकलसाठी, इंजिनिअरिंगसाठी, डिप्लोमासाठी आणि इतर हायर कोर्स करण्यासाठी, ITIसाठी वगैरे. तर त्यांना आता त्यांना ट्रेनची गरज जाणं येण्यासाठी का गरज पडते, तर त्यांना शिकण्यासाठी राहण्यासाठी तर खरंच त्यांना सिटीत राहणं परवडत नाही. त्यासाठी त्यांना वेळेवर सकाळी 7 वाजता एक ट्रेन आणि म्हणजे स्पेशली आपल्याला कोल्हापूर कलबुर्गी एक्सप्रेस थांबा मिळावा, जी 7 वाजता दुधनीला असते, 7:15ला, जेणेकरून कॉलेज शाळेला वेळेवर पोचता येतं. आणि दुसरं मी निवेदन केले की दुधनीतले जे काही शाळा आहे ते आपले पंचवटी हायस्कूल, ते पूर्ण स्टेशनच्या पलीकडे येतं आहे आणि मुलांना रेल्वे ब्रिज खालून चिखल, रस्ता कच्चा आहे, चिखलातून खालून वर जावं लागतं त्यांना. आणि रेल्वे जात असताना फास्ट सुसाट रेल्वे एक्सप्रेस असताना काही काही थांबत नाहीत, तर मुलांना अपघाताची शक्यता असते रेल्वे क्रॉस करताना. म्हणून एक सुरक्षित ब्रिज आम्हाला अपेक्षा आहे, ती आमची प्रमुख मागणी होती मुलांच्या विद्यार्थ्यांसाठी वगैरे.
प्लॅटफॉर्मच्या बाजूला एक ट्रॅक आहे, त्याला ओव्हरब्रिज करून बाहेर बायपास करा. ते प्लॅटफॉर्मच्या बाजूला एक ट्रॅक आहे खडी मशीनसाठी. ते ट्रॅकच्या बाहेर जाण्यासाठी आम्हाला ट्रॅकमध्ये उतरावं लागतं. वृद्ध माणसांना ते चढता येत नाही, म्हणून ते दादर पुढच्या टप्प्यामध्ये पास करून द्यावं या मागणी.
या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, दुधनी गावकऱ्यांनी या ठिकाणी भावना व्यक्त केलेली आहे की दुधनी रेल्वे पटरीच्या पलीकडे SG Paramshetti high school आहे, त्या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी सोय व्हावं यामुळे ओव्हरब्रिजची एक मागणी केलेली आहे. आणि खाली जे पूल आहे ते ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी खाली पूल अपुरा पडतंय, ते ॲम्ब्युलन्सची गाडी जात नाही. ॲम्ब्युलन्सची गाडी जाण्यासाठी एवढं मोठी पूल तयार करणं मिळावं अशा प्रकारचं निवेदन आणि विविध गाड्या थांबवण्यासाठी निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. कॉलेजमधील मुले जाणं येणं खूप मोठ्या प्रमाणात करत असतात सोलापूरला, त्यासाठी विविध गाड्याचं थांबा, पहिल्या जे गाड्या होत्या त्या गाड्या थांबवण्याची विनंती या ठिकाणी GM कडे केल्याची माहिती डॉक्टर उदय मेत्रे यांनी केलेली आहे. या ठिकाणी परमशेट्टी शाळेचे मुख्याध्यापक देखील आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून काय दिला तुम्ही निवेदन आणि तुमची काय अपेक्षा आहे GM कडून?
तर गावाच्या एका बाजूला शाळा आहे आमची आणि दुसऱ्या बाजूला गाव आहे. तर या दोन्हीमध्ये जे पटरी आहे त्यावरून विद्यार्थी काही वेळेस ये जा करतात, का पटरी खालून ये जा करतात. त्या पटरी खाली जो ब्रिज आहे ते ब्रिजमध्ये भरपूर पाणी साठतं, त्या ठिकाणी चिखल तयार होतो, विद्यार्थ्यांना ये जा करणं मुश्किल होतं आहे. तर त्या ठिकाणी आम्हाला गाव आणि शाळा या जोडण्यासाठी आम्हाला एक स्काय वॉक पाहिजे आहे किंवा ओव्हरब्रिज पाहिजे आहे, तो मिळावा ही नम्र विनंती.
या ठिकाणी काही पालक विद्यार्थी देखील आहेत, माजी विद्यार्थी देखील आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून जाणून काय समस्या आहे दुधनीकरांचा आणि GM ला तुम्ही भेटायला आलात आणि काय निवेदन दिलं आणि काय अपेक्षा तुमची?
नक्की आज हे आम्हाला वेळ भेटलेला आहे. GM साहेब आल्यामुळे आम्ही सगळे नागरिक आणि खेडेगावचे सगळे इथे जमलेले आहेत. आता समस्या आमचे तीन आहेत. एक कसं आहे, आम्ही सोलापूर आणि गुलबर्गा उच्च शिक्षणाला जात असतो, त्यासाठी वेळेवरती गाडीचा आम्हाला थोडासा प्रॉब्लेम होत होता. त्यासाठी आता नवीन गाडी 7:30ला ही गाडी आता कोल्हापूरमधून आता आलेली आहे, त्या गाडीला थांबण्याची आम्ही विनंती केलेली आहे. आणि दुसरं म्हणजे आमचे विद्यार्थी, आमचे मुलं, आता आमची शाळा आहे, परमशेट्टी शाळा आहे, ते पटरी ओलांडून जावं लागतं आम्हाला, किंवा ते चिखल असल्यामुळे पोरांना ये जायला त्रास होत असतो. त्यासाठी आम्ही GM साहेबांकडे
काय काय निवेदन GM साहेब आले तर कोणत्या प्रकारचं निवेदन दिलेलं आहात? या ठिकाणी कोणती संघटना आहे, कोणत्या संघटनेच्या माध्यमातून काय निवेदन दिलं तुम्ही GM साहेबांना?
आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार व सोलापूरचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माननीय व महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष राजीव सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असून या दुधनीमधल्या व दुधनीच्या आसपासील भागातील लोकांना काही रेल्वेचा प्रवास म्हणजे शाळकरी विद्यार्थ्यांना वगैरे म्हणजे सोलापूरला जाताना आणि येताना कोल्हापूरची जी गाडी आहे त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि कोल्हापूरची गाडी तर थांबवलं पाहिजे आणि त्या कारण शाळकरी विद्यार्थ्यांना त्यांचं सोयीस्कर होईल. तसेच सोलापूर ते आणि गुलबर्गा जो येणारा फलकनामा गाडी आहे ते एकतर आपल्याला इकडं मध्यभागी जो छोटे छोटे रेल्वे स्टेशन आहेत ते थांबण्यासाठी कोणताही आणि उतरण्यासाठी कोणताही पर्याय नाही आहे. त्यामुळे आपल्याला बसने म्हणजे रोटांगणा घालत बसनी यावं लागतंय. त्यामुळे फलकना थांबवण्यात यावा, नाहीतर काही दिवसामध्ये रेल रोको आंदोलन करण्यात येईल असं या निवेदनात आम्ही दिलेलं आहे.
ठीक आहे. या ठिकाणी एकंदरीत सांगणं असं आहे की दुधनीकरांचं विद्यार्थ्यांचा सोय व्हायला पाहिजे. दुधनी औद्योगिक क्षेत्र आहे. या ठिकाणी दुधनीमध्ये विविध गाड्या थांबवत होते पूर्वी, आता थांबत नाही. ते थांबलं तर ठीक आहे, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा रिपाईच्या माध्यमातून दिलेला आहे. रिपाई उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष शरदप्पा जळकी या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय अपेक्षा आहे तुमच्या जीएमकडून.
जीएमकडून आम्ही यापूर्वीही अनेक वेळा निवेदन देऊन थकलेले आहेत. आता हे शेवटचे निवेदन द्यायला लागले आम्ही. या गाडीमुळे या भागातील आणि कर्नाटकच्या सीमेवरील सर्व भागातील पेशंटच्या आणि शेतकऱ्यांच्या आणि शाळकरी मुलांच्या, व्यापाऱ्यांच्या.